राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या 50 ताज्या झटपट ठळक बातम्या. कर्जमुक्तीला गरज 5975 कोटींची, पुरवणी मागण्यात मिळाले 500 कोटी. पहिल्या कर्जमुक्तीला लाभार्थी शेतकऱ्यांची परवड काही थांबेना. ई-केवायसीमुळे लाडक्या बहिणीचा जीव टांगणीला. ई-केवायसीसाठी उरले केवळ 4 दिवस. नोव्हेंबरच्या हप्त्यांची प्रतीक्षा कायम. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नवीन वर्षात मिळणार दुहेरी भेट. 2026च्या सुरुवातीलाच म्हणजेच की 1 जानेवारीलाच मिळणार या दोन योजनेचे अनुदान थेट खात्यात. पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर अपडेट बघूयात. टमाट्याचे दर पुन्हा वाढले. एका महिन्यात 26 टक्क्यांची छलांग. 40 रुपये किलोप्रमाणे विक्री होत आहे. सरकारकडून विवाह खर्चासाठी 25 हजारांपर्यंत आर्थिक मदत मिळणार. नवविवाहितांना मिळणार आधार. शेतकऱ्यांसाठी नवीन वर्षांची खुशखबर. 20 जानेवारी नंतर शेतकऱ्यांना मिळणार खरीप पीक विमा. उंबरठा उत्पादनाची माहिती केंद्राला सादर करण्यात आली. शेतकऱ्यांना 2100 कोटी मिळण्याची आशा. अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्यांना मिळणार 25 हजारांची मदत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची मोठी घोषणा. सोयाबीन व तूर उत्पादनामध्ये घट. विषम वातावरणामुळे शेकडो हेक्टरवरील तूर सुकली. 90% शेतांमधील तुरीच्या शेंगांमध्ये दाणे भरलेच नाहीत. घरात कुणी नसेल तर विजेचे स्मार्ट मीटर नाही बसणार. दिव्यांग विवाह प्रोत्साहन योजनेमध्ये सुधारणा. थेट बँक खात्यात जमा होणार 2.5 लाख रुपये. शेतकऱ्यांना बोनस द्या, पीक विमा ट्रिगर पूर्ववत करा अशी मागणी करण्यात आली. गहू, हरभरा, ज्वारींचे पीक समाधानकारक. शेतकऱ्यांमध्ये आशावाद. रब्बी पिके बहरली, कीड रोगांचा धोका वाढला. जिल्ह्यातील 7200 शेतकऱ्यांची यादी तयार करण्यात आली. शेतजमीन खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना मिळणार मदत. प्रति हेक्टरी 47,000 रुपयांची मदत देण्याची घोषणा करण्यात आली. थंडीच्या कडाक्याने आंबा बहरला. यंदा उत्पादनामध्ये 20% वाढ अपेक्षित. बळीराजाच्या आशा पल्लवित. धानाला योग्य भाव मिळेना. उत्पादन खर्च भरून निघणे कठीण. शेतकऱ्यांनी धान विक्रीला दिला ब्रेक. राष्ट्रीय स्तरांवरील धानांचे भाव पडले. सध्या 2600 रुपये प्रति क्विंटल दर सुरू आहे. वाढली थंडी, महागली अंडी. एक अंड्याची किंमत 8 रुपये. डझनामागे सुमारे 18 ते 20 रुपयांची वाढ झाली. युरियासह रासायनिक खतांची टंचाई, उत्पादन घटण्याची भीती, शेतकरी अडचणीत. पांढऱ्या सोन्याला भाव नाही, शेतकरी हतबल. आता रब्बी हंगामावरच आशा. बी बियाणे, रासायनिक खते व मजुरांच्या मजुरीमध्ये वाढ झाली. कापसाला सध्या 7200 रुपयांचा भाव मिळत आहे. सोयाबीन, तूर पिकांच्या उत्पादनामध्ये प्रचंड घट. विषम हवामानामुळे तुरींचे पीक सुद्धा गेले. कापसाला प्रति क्विंटल 12,000 आणि सोयाबीनला 7,000, तुरीला 12,000 रुपये भाव द्या. बीडमध्ये निघाला शेतकरी हक्क मोर्चा.
गारठा वाढला, भाजीपाला स्वस्त झाला, असे आहेत प्रति किलोप्रमाणे दर या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. तीन वेचणीमध्ये लागली पांढऱ्या सोन्याची वाट, शेतकऱ्यांना निसर्गानेच लुबाडले, शेतकरी चिंतेत. जिवंत सातबारा मोहिमेचा दुसरा टप्पा आजपासून सुरू होणार, 6 महत्त्वाच्या दुरुस्त्या करता येतील. धान खरेदीचे उद्दिष्ट 6 लाख क्विंटल वाढविले, शेतकऱ्यांना दिलासा. 13,50,000 क्विंटल धान खरेदी, 290 कोटी रुपयांची धान खरेदी केली. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना मिळणार 90,000 रुपये. कोणाला मिळणार लाभ? तर शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकरी विमा काढण्यापासून दूर राहत असल्याचे चित्र आहे. पीक नुकसानीसाठी विमा संरक्षित रक्कम निश्चित करण्यात आली. त्यानुसार ज्वारीसाठी हेक्टरी 33,000 रुपये, गहूसाठी 41,000 रुपये, हरभऱ्यासाठी 23,000 रुपये तर कांदा पिकासाठी हेक्टरी तब्बल 90,000 रुपये नुकसान भरपाई मिळू शकते. शिरूर कासार तालुक्यात 420 घरकुल लाभार्थ्यांना 1680 ब्रास वाळूचे मोफत वाटप करण्यात आले. जवळच्या उपलब्ध ठिकाणाहून वाळूंचे वाटप करण्यात आले. बीड जिल्ह्यातील अपडेट. नियमित कर्जफेड करणाऱ्यांना आर्थिक सवलत द्या, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसह कृषी मंत्र्यांना निवेदन देण्यात आले. अंबालिका शुगरकडून शेतकऱ्यांना दिलासा, 3100 रुपयाचा पहिला उचल, 76 कोटी बँक खात्यावर जमा. अहिल्यानगर जिल्ह्यातील अपडेट. कापसाला भाव नाही, मात्र सरकीच्या भावामध्ये वाढ आणि दूध विक्रेत्यांकडून ग्राहकांची लूट होत आहे. 80 रुपये लिटर प्रमाणे दूध विक्री होत आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे आतापर्यंत 21 हप्ते वितरित करण्यात आले आहेत. आता शेतकऱ्यांना 22व्या हप्त्यांची प्रतीक्षा लागली. काही वृत्तानुसार प्रधानमंत्री किसान निधीचा 22वा हप्ता फेब्रुवारी 2026 मध्ये जारी होऊ शकतो, पण त्याआधी पात्रता म्हणजेच की ई-केवायसी आणि बँक संबंधित प्रक्रिया पूर्ण करण्याची गरज आहे. एका क्लिकवर होणार तक्रारींचे निवारण, सौर कृषी पंप योजना झाली डिजिटल. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह योजना आता अधिक प्रभावी ठरणार आहे, कारण मंजूर अनुदान थेट लाभार्थी बँक खात्यांमध्ये जमा होणार. 1.5 वर्षानंतर अंत्योदय अन्न योजनेत 1.5 किलो साखर, गरिबांच्या घरात होणार आता पुन्हा गोडधोड. 1 जानेवारीपासून राशनमध्ये साखर मिळणार. हरभरा पिकावर अळींचा प्रादुर्भाव, फवारणी करण्यात शेतकरी वर्ग झाला व्यस्त.
सोने चांदी सर्वोच्च पातळीवर. सोने 1805ने वाढून 1,34,200वर तोळा पोहोचले, तर चांदी 7483ने महाग होऊन 2,10,000 रुपये किलोवर पोहोचली. शेतकऱ्यांनी पैसे भरून सोलर पंप रखडले. वर्षभर प्रतीक्षेनंतर शेतकरी हैराण. सोलापूर मार्केटला मागील 24 तासामध्ये लाल कांदा 200 रुपयांनी घसरण झाली. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नवीन वर्षात मिळणार दुहेरी भेट. 2026च्या सुरुवातीलाच मिळणार हे दोन मोठे लाभ. शेतकरी मित्रांनो, खूप महत्त्वाची अपडेट आहे. तुम्ही ज्या अपडेटची वाट पाहत आहात ती अपडेट आता सर्वात पहिले आपल्या चॅनलवर आली आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता 4000 रुपये तुमच्या खात्यात कधी जमा होणार? मिळालेल्या माहितीनुसार या आठवड्यात किंवा 1 जानेवारी 2026 रोजी राज्यातील PM किसान योजनेच्या पात्र शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा पुढील आठवा हप्ता दिला जाऊ शकतो. अद्याप याबाबत फडणवीस सरकारकडून कोणतीच अधिकृत माहिती हाती आलेली नाही. याशिवाय कृषी मंत्री दत्तात्रय भरणे किंवा कृषी विभागाकडून या संदर्भात कोणत्याच अधिकृत अपडेट देण्यात आले नाही. पण मीडिया रिपोर्टमध्ये या योजनेचा पुढील हप्ता लवकरच राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होईल अशी माहिती दिली जात आहे. नक्कीच नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये नवीन वर्षाच्या सुरुवातीला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले तर याचा त्यांना मोठा फायदा होऊ शकतो. दुसरीकडे PM Kisan Samman Nidhi योजनेचा पुढील 22वा हप्ता वितरणासंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी, ई-केवायसीला मुदतवाढ. नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकाच वेळी खात्यात जमा होणार. एकूण 4000 रुपये. PM किसान या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी खूपच महत्त्वाची व मोठी दिलासादायक बातमी. 22वा हप्ता, पुढील हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार PM किसानचा पुढील 22वा हप्ता फेब्रुवारी महिन्यात देशभरातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होणार आहे. खरे तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 19 नोव्हेंबर 2025 रोजी तामिळनाडूच्या कोइंबतूर येथून 21वा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात ट्रान्सफर केला होता. 21व्या हप्त्यापोटी देशभरातील 9 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये सुमारे 18,000 कोटी रुपयांचा निधी एकाच वेळी जमा करण्यात आला. या दरम्यान आता पुन्हा एकदा फेब्रुवारी 2026मध्ये PM किसानच्या 9 कोटी लाभार्थ्यांना प्रत्येकी 2000 रुपये याप्रमाणे 18,000 कोटी रुपयांचा लाभ दिला जाणार आहे. सरकारकडून विवाह खर्चासाठी 25 हजारांपर्यंत आर्थिक मदत मिळणार. नवविवाहितांसाठी मिळणार हा आधार. योजनेचे फायदे म्हणजेच की या योजनेअंतर्गत वधूचे वडील, आई किंवा पालकांच्या नावाने विवाहाच्या दिवशी म्हणजेच की लग्नाच्या दिवशी थेट अनुदान 25,000 रुपयेपर्यंत रक्कम दिली जाणार. तसेच सामूहिक विवाह सोहळा आयोजित करणाऱ्या संस्था किंवा संघटनांना प्रत्येकी जोडप्यांना 4000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येणार. राज्य सरकारचा खूपच महत्त्वाचा निर्णय आहे.